आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
लातूर येथे राज्यस्तरीय मुस्लिम आरक्षण शिक्षण संरक्षण परिषद संपन्न. मुस्लिम समाजाच्या विशेष प्रश्न, विशेषतः मुस्लिम आरक्षण शिक्षण संरक्षण या विषयावर चर्चा करून उपाययोजना सुचविण्यासाठी लातूर येथे मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीचे राज्य सरचिटणीस मोहसिन खान यांच्या पुढाकाराने व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुस्लिम आरक्षण संघर्ष समिती लातूर जिल्ह्याच्या वतीने ॲडव्होकेट मुश्ताक यांच्या वतीने राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन दिनांक सतरा ऑगस्ट शनिवार रोजी लातूर शहरातील पटेल फंक्शन हॉल येथे करण्यात आले होते. सदरील परिषदेचे उद्घाटन माजी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांच्या हस्ते करण्यात आले. पहिल्या सत्राचे अध्यक्ष म्हणून उस्मान सर होते, तर दुसऱ्या सत्राचे अध्यक्ष म्हणून साहेब अली सौदागर होते. प्रमुख वक्ते म्हणून मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष अजीज अली खान पठाण, माजी खासदार हुसेन दलवाई यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीचे राज्य समन्वयक शेख महमूद सर, डॉक्टर शहबाज मनियार, रोहिना नाज, शबाना खान, आलम महिला मंडळचे अध्यक्ष शेख शिरीन, हसीब नदाफ, सोलापूरचे जाकीर शिलगलकर सह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक जुनेद अत्तार यांनी केले. या परिषदेचे ठराव लेखन व ठराव मांडणे मुस्लिम प्रश्नाचे अभ्यासक, विचारवंत, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीचे राज्य समन्वयक शेख महमूद सर यांनी केले. सदरील परिषदेचे राज्यभरातून जिल्हानिहाय प्रतिनिधी उपस्थित होते, तर सेलू शहरातून पत्रकार अब्रार बेग, शेख असद टेलर, अहमद अन्सारी, सय्यद इम्रानसह आदी जण सहभागी झाले होते. सेलूत एम I am पक्षाच्या वतीने रामगिरी नारायण महाराजवर कारवाई करण्याची मागणी. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर याच्याबद्दल नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात पंचाके गावात सुरू असलेल्या एका अखंड हरिनाम सप्ताहात वादग्रस्त वक्तव्य केल्याने मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या. या प्रकरणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्यामार्फत रामगिरी नारायण महाराज यांच्याविरुद्ध तत्काळ कारवाई करून कठोर शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी सेलू एम I पक्षाच्या वतीने आज दिनांक अठरा ऑगस्ट रविवार रोजी निवेदनद्वारा करण्यात आली आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाहीत. दिलेल्या निवेदनावर एम I पक्षाचे ज्येष्ठ नेते शेख इसाक पटेल, एम I पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शेख वहीद, एम I पक्षाचे सेलू शहराध्यक्ष अब्रार बेग, सिकंदर खान, हाफिज अनीस, ॲडव्होकेट अखिल कुरेशी, शेख इब्राहिम, मोहसिन पठाण, शेख सोफियान, सय्यद तौसीफ, शेख इद्रीस, नदीम खान, अल्ताफ खान, मझहर पठाण, शेख सादेक, सय्यद एजाज, शेख बबलू, शेख आरिफ यांच्यासह एम I पक्षाचे कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
इस्लाम धर्माचे प्रेषित धर्मगुरू हजरत पैगंबर यांच्याबद्दल नाशिक जिल्ह्यातील व सिन्नर तालुक्यातील पंचेगाव येथील रामगिरी नारायण यांनी इस्लाम धर्माबद्दल व पैगंबरबद्दल वादग्रस्त विधान केल्याबद्दल आज आम्ही एम I am पक्षातर्फे, सेलू युनिटतर्फे त्या महाराजाचा, त्या हरामखोर महाराजाचा आणि सुडबुद्धीच्या महाराजाचा आम्ही निषेध करतो.
बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराच्या निषेधार्थ परभणी शहरात मूक मोर्चा. बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या हल्ल्यासह अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने आज दिनांक अठरा ऑगस्ट रविवार रोजी परभणी शहरातील शनिवार बाजार मैदानावरून मूक मोर्चा काढण्यात आला. मागील काही दिवसापासून बांगलादेशात हिंसाचार उफाळून आला असून बांगलादेशातील अनेक हिंदू बांधव भगिनीवर अमानुष अत्याचार तसेच हिंदू मंदिरावर हल्ले होत असून हिंदू देवतांच्या मूर्तीची विटंबना करण्यात येत आहे. सदरील घटनेने देशातील हिंदू बांधवाच्या भावना दुखावल्या असून याचा भारत देशात निषेध करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर परभणी शहरातील सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून बांगलादेश हिंसाचाराच्या विरोधात निषेध रोष व्यक्त करत विराट मोर्चा काढण्यात आला. यात परभणी शहरातील सर्व हिंदू बांधव, महंत, युवक, व्यापारी वर्ग यांची उपस्थिती होती. मोर्चाच्या अनुषंगाने अनेकांनी समारोपाच्या सभेत आपले मत व्यक्त केले. केंद्र सरकारने बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचार थांबवावेत यासाठी संयुक्त राष्ट्र परिषदेत आवाज उठवावा, बांगलादेशातील हिंदूंना भारतात आश्रय द्यावा असा सूर व्यक्त करण्यात आला. याच ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. मजलिस एहरार सेलू शाखेच्या वतीने रामगिरी महाराजांना अटक करण्याची मागणी. दोन धर्मात तेढ निर्माण करून द्वेष पसरविणाऱ्या रामगिरी महाराजांना तत्काळ अटक करावी या मागणीचे निवेदन मजलिस एहरार सेलू शाखेच्या वतीने पोलीस प्रशासनास देण्यात आले. नाशिक येथे प्रवचनादरम्यान सरला बेटचे रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबरबद्दल व धार्मिक गुरुबद्दल अपशब्द वापरून खोटी माहिती सांगितली. यामुळे समस्त मुस्लिम समाजाचे भावना दुखावल्या असून यामुळे सर्व मुस्लिम समाजामध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. कोणतेही धर्म दुसऱ्या धर्माबद्दल टीका न करण्याची शिकवण देते, परंतु काही लोक सध्या जाणून बुजून अशा प्रकारची भाषा वापरून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. मुस्लिम समाजाचे पवित्र ग्रंथ कुराण व हजरत पैगंबरबद्दल कोणत्याही प्रकारचे अपशब्द सहन करू शकत नाही. शासनाने अशा प्रकारे दोन समाजात धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराजांना तत् तत्काळ अटक करून यासारख्या बेताल भाषा व खोटी पोस्ट करणाऱ्या लोकांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर मजलिस एहरार संघटनेच्या सेलू तालुका अध्यक्ष मोहम्मद याह्या खान, हाफिज अमजद इशाती, सय्यद इम्रान हाशमी, मौलाना ख्वाजा साहब कासमी, मुफ्ती अब्दुल अजीज, मौलाना मुक्तदीर, शेख रहीम, रहीम खान, शफीक अली खान, नईम पठान, इरफान लाला, शेख इर्शाद, सोहेल खान, अब्दुल वाजिद, शेख जुबेरसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
भाजप सरकारला देशाची घटना बदलायची होती, जयंत पाटील यांचा आरोप. लोकसभेत भारतीय जनता पक्षाने अबकी बार चारशे पारची घोषणा केली होती, कारण त्यांचे खासदार चारशेपेक्षा जास्त निवडून आले तर त्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली देशाची घटना बदलायची होती. परंतु देशातील जनतेने त्यांच्या आक्षेपावर पाणी फेरले. लोकसभेत सपाटून मार खाल्ल्यानंतर भाजप नेत्यांचे पाय जमिनीवर आले असून आता राज्यातील बहिणीसाठी वेगवेगळ्या योजना राबवून त्यांना आपल्याकडे आकर्षण घेण्याचा प्रयत्न करीत आहे, असा आरोप शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जिंतूर शहरातील जिल्हा परिषद मैदानावर शिवस्वराज्य यात्रेनिमित्त अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार अमोल कोल्हे, खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम, माजी मंत्री राजेश टोपे, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माजी आमदार विजय भांबळे, शेख महबूब, विजय गव्हाणे, प्रेक्षा भांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना जयंत पाटील म्हणाले की भाजपचा एकोणीसशे एकाहत्तर पासून देशाच्या घटनेला विरोध आहे. राज्यातही त्यांनी वाम मार्गाने सत्ता काबीज केली आणि त्यांच्या शेजारी अजित पवार व एकनाथ शिंदे जाऊन बसले. लोकसभेला सपाटून मार खाल्ल्यानंतर राज्यातील बहीण त्यांची लाडकी बहीण झाली. हे लाडक्या बहिणीसाठी नाही तर लाडक्या खुर्चीसाठी चाललेले प्रयत्न आहेत. देशातील व राज्यातील सत्ता चालवण्याकडे भाजपवाल्यांचे लक्ष नाही. राज्यातील विकासाच्या प्रवाहापासून दूर असलेल्या नागरिकांच्या विकासाचा पैसा, त्याचप्रमाणे जिल्हा नियोजन व इतर खात्यांचे पैसे त्यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी वळवली. त्यामुळे राज्यातील विकास खुंटला असून राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. बालवाडीपासून ते पदव्युत्तर पदवीपर्यंत शिक्षण महागले असून राज्य सरकार सरकारी शाळा बंद करून श्रीमंतांची पोट भरत आहे. त्यामुळे दिवसादिवस श्रीमंत व गरिबांमधील दरी वाढत असून मूठभर लोकच श्रीमंत होत आहे. राज्यातील योजनांच्या जाहिरातीसाठी राज्य सरकारने पगारी नोकर नेमलेले असून सत्तर हजार कोटी रुपयांचा घोटाळ्यांचा पंतप्रधानांनी उल्लेख करतात राष्ट्रवादीमधील अनेक जण पक्ष सोडून गेले. त्यामुळे पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या विजय भांबळे यांच्या पाठीशी जनतेने खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले. यावेळी बोलताना खासदार अमोल कोल्हे म्हणाले की दिल्लीच्या तख्तापुढे महाराष्ट्र कधी झुकला नाही, झुकणारही नाही. राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी एकतीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून आल्याने पंतप्रधानांची सुद्धा भाषा बदलली असून समान नागरिक कायद्याची भाषा बोलणारे सेक्युलर सिव्हिल कोडची भाषा बोलत आहे. हा बदल जनतेने घडवला आहे. देऊळगाव गात येथे एकाच दिवशी चार ठिकाणी चोरीच्या घटना. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात येथे दिनांक सोळा ऑगस्ट शुक्रवार रोजी मध्यरात्री दोन ते चार वाजेच्या दरम्यान देऊळगाव गात येथे चार ठिकाणी चोरीचा प्रकार घडला. विशेष म्हणजे यात एक किराणा दुकान व तीन घरांना बाहेरून कुलूप लावलेले होते. त्यात चंद्रकांत ज्ञानेश्वर कदम हे कार्यक्रमासाठी बाहेरगावी गेले होते. त्यांच्या घरातील कपाट तोडून पंचवीस हजार रुपये रोख व पाच हजार रुपयांचे दागिने चोरट्यांनी लंपास केले.
जगन जाधव यांचे किराणा दुकानाचे कुलपाची कोंडा तोडून पाच हजार रुपये रोख व सामान असे सहा हजार रुपये चोरले. शेजारी पांडुरंग माने यांचे कुलूप तोडून काही सापडत का शोधले व सूर्यकांत बंसीधर गोरे हे बाहेरगावी असल्याचं पाहून त्यांचे कुलूप तोडून आतील गृह उपयोगी सामान अस्तव्यस्त केले. या चोरीच्या घटनेची फिर्याद शंकर कदम यांनी सेलू पोलीस ठाण्यात दिल्यामुळे अज्ञात चोरट्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी मारुती साखरे पोलीस पाटील देऊळगाव गात यांनी माहिती कळताच त्यांनी सेलू पोलिसांना कळवले. घटनास्थळी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी भेट देऊन पाहणी केली. तपासकामी चोरट्यांचा शोध काढण्यासाठी श्वान पथक व फिंगरप्रिंट एक्सपर्टची टीम बोलविण्यात आली होती. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार ज्ञानेश्वर जानगर व मनोहर कोपनर करीत आहे. पूर्णा तहसील प्रशासनाने हटविले पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण. पूर्णा शहरातील गट क्रमांक चौदा मधील करण्यात आलेले अतिक्रमण पूर्णा तहसील प्रशासनाने संपूर्ण पोलीस बंदोबस्तात काढण्यात आले. परंतु ज्यांनी अतिक्रमण केले होते त्यांचं म्हणणं आहे की सदर गट क्रमांक हा सतरा असून आपण त्या जागेवर आपले खोके मांडले होते. सदर जागेबाबत पूर्णा नगरपालिका प्रशासन यांनी जागेबाबत परवाना आधारित महावितरण यांनी वीस मीटर दिले आहे व अचानक तहसील प्रशासनाने येऊन एका तासात ही जागा रिकामी करा अन्यथा जप्त करू असे सुनावले. तर तहसीलदार यांच्याशी बातचीत केली असता त्यांच्यामध्ये ही जागा सरकारी असून ही जागा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व तलाठी मंडळ अधिकारी कार्यालयाला देण्यात आलेली आहे. या जागेवर अतिक्रमण केले असून आपण केवळ अतिक्रमण हटवतोय. यावर सय्यद अली सय्यद हसन यांनी प्रशासन आपल्यावर अन्याय करत असल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले. कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्था आयोजित काव्य मैफिलीला नागरिकांचा प्रतिसाद. सेलू शहरातील कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्था आयोजित पद्मश्री कवी नारायण सुर्वे यांच्या स्मृती दिनानिमित्त काव्य मैफिलचे आयोजन आज दिनांक अठरा ऑगस्ट रविवार रोजी सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या सभागृहात करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर काव्य मैफिलचे उद्घाटक प्रेक्षा भांबडे, संयोजक अशोकनाना काकडे, प्राध्यापक के डी वाघमारे, राजाराम झोडगे, निर्मला पद्मावत, दिलीप डासडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. काव्य मैफिलीत कवी Gautam Suryavanshi, doctor Ashok Pathak, Suresh Hiwade sir, Dilip Dasadkar, Sanjay Vitekar, Prabhu Shinde, doctor Sharad Thakar sir, Shailaja Wasekar, Madhav Gavhane, Karuna Bagle, doctor Jayashreetai Sonnekar, Sambhaji Rodge, Ashwini Vitekar, Dilip Daud यांच्यासह आदींनी कवी बहारदार अप्रतिम कविता सादर केल्या. काव्य मैफिलीचे सूत्रसंचालन सुरेश हिवाडे सर यांनी केले तर आभार अशोक उफाडे यांनी मानले. काव्य मैफिलीत सेलू शहरातील काव्यप्रेमी, श्रोते, रसिक, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.